तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा लोकसभेचे मधल्याच म्हटलं गेलं आपण या ठिकाणी खंत व्यक्त केली की लोक विकासाला मत दे देत की नाही असं मला वाटतय कारण मागील पाच वर्षाच्या कालावधीत केलेली विकास कामं घेऊन तुम्ही पुढे गेला होता आणि आणखी एक अंत व्यक्त केली की आई निवडणुकीच्या पंधरा आधी दारू मटण अशा गोष्टीमुळे या निवडणुकीमध्ये अनेक घडामोडी घडल्या काय सांगा दारू मटणामुळे घडले असा विषय नाही पाठीमागील पाच वर्ष दिवसरात्र आपण या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने आपण काम करत होतो आमचं नेतृत्व आमचे सर्व सर्व अजित पवार साहेब यांच्याकडून पाच वर्ष या मतदारसंघासाठी काय कमी आहे काय उणीव आहे आणि काय पुढील तीस वर्षासाठी आराखडा बांधून आपण काम करणं गरजेचं आहे अशा पद्धतीने पूर्ण पाच वर्ष काम केलं आपण मी फक्त एकच सांगितलं की मला बऱ्याच वेळा सांगितलं हो या गावामध्ये दारवाले मटर मी म्हटलं मी वाईट मार्गाला माझ्या मतदाराला लावणार नाही चार मतं कमी पडली तरी चालतील पण विकासावरती मतदान मिळेल अशी अपेक्षा होते आमदारांना जी विकास कामं असेल सुख जनतेच्या सुखदुखामध्ये जाणं एवढं ठीक आहे याच्या व्यतिरिक्त तुम्ही मला सांगितलं मी आता ज्या ज्या गावामध्ये तेतीस के सबस्टेशन नवीन मंजूर केले ती गावं मायनसमध्ये ज्या गावाला आपण चार चारशे कोटी रुपयाचे रस्ते दिले ते एकही गाव आपण प्लस घेऊ शकत नाही म्हणजे मला एक म्हणायचं की ही निवडणूक झाली ही विकासावरती निवडणूक झाली नाही माझ्या माहितीप्रमाणे माझ्यावरती कुठली नाराजी असेल मी कुठंतरी कमी पडलो असेल अशी भूमिका मान्यच केली पाहिजे की आपला पराभव झाला आहे जे समोरील मला ज्यांनी पराभूत केले ते उमेदवार माननीय राजूजी खरेसाहेब यांनी विधानसभेमध्ये एंट्री केलेले त्यांना मी मनापासून त्यांचं स्वागत करतो येणाऱ्या कालावधीमध्ये काही प्रोजेक्टसुद्धा अजून त्या मंजुरीच्या स्टेजमध्ये आहेत त्या कामासाठी जर त्यांनी मला मदत मागितली किंवा काही विचारणा केली तर मी नक्कीच सत्तेतील आमदार जर नसेल तर सत्ता ज्याची आहे त्या पक्षाचे माझे आमदार किंवा नात्याने मी नक्कीच या मतदारसंघासाठी विकासासाठी नक्कीच कामं करेल कारण पाठीमागील कालावधी म्हणजे बरेचसे कामं अजून अपूर्ण आहेत ती कामं या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मी नक्कीच प्राधान्याने पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे त्यांच्या कामाला माझ्या नक्कीच शुभेच्छा असतील त्यांनीही ज्या पद्धतीने मी कामं केली त्याच्यापेक्षा सुद्धा पुढे जाऊन त्यांनी कामं करावं अशी माझी त्यांना शुभेच्छा आहे कारण या मतदारसंघ मोठा आहे तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे विकासात्मक काम अजूनही बरेचसे करायची आहेत तेही नक्कीच त्याच्यामध्ये यशस्वी होतील किंवा महायुती आहे महायुतीची मदत होणं गरजेचं आहे परंतु बऱ्याच जणांनी मदत केली परंतु बऱ्याचशा जणांनी जास्तीत जास्त जणांनी मदत केली नाही हे माझे नेते आणि उपमुख्यमंत्री आजी पवार साहेब यांनी जर मला तसं अहवाल मागितला किंवा मी प्रत्यक्षरित्या त्यांना अहवाल देईल की महायुतीमधील घटक पक्षामध्ये कुणी कुणी मदत केली कुणी मदत नाही केली हे अहवाल देणं गरजेचं आहे कारण ज्या महायुतीतील घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मदत केली त्यांचं त्या ठिकाणी रिपोर्ट देणं गरजेचं आहे कारण त्यांची शाबासकी त्यांच्या नेतृत्वाकडून मिळणं गरजेचं आहे कारण त्यांनी आपल्या महायुतीच्या उमेदवाराला मदत केली भारतीय जनता पक्ष ज्या कार्यकर्त्यांनी नेतेमंडळी मदत केली त्याचा अहवाल आपण आज फडणवीस साहेबांना देणार आहोत ज्या शिंदेसाहेबाच्या नेते मंडळींनी ने मदत केली त्यांचाही अहवाल आपण शिंदेसाहेबांना कडे देणार आहोत अशा पद्धतीने आपण आपला अहवाल देणं गरजेचं आहे परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आपण मायुतीचं सरकार आहे त्यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये जे कामं आपली मंजूर झाली आहेत परंतु ते होणं बाकी आहेत त्याच्यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे परंतु काही महायुतीमधील जे घटक पक्ष ती नाही फक्त मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणत नाही भारतीय जनता पक्षाची नेते मंडळी असतील शिवसेनेचे असतील आठवले साहेबांचे असतील रहितक्रांती असतील यांना मदत करणं गरजेचं आहे त्या माध्यमातून मी मोहोळ या ठिकाणी दर शुक्रवार एक दिवस जो होता तो आपण चालू ठेवणार आहे या मतदारसंघातील जे आठवड्यातील काम आहे ती घेऊन मंगळवार बुधवार मुंबईला जाणे हे दिनक्रम जो आपला होता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड नाही पडता अजितदा पवार साहेबांचं नेतृत्व एक चांगल्या पद्धतीने बहारलेलं नेतृत्व आहे तर ते स्वतःच्या नेतृत्वाखाली एक्केचाळीस आमदार या ठिकाणी निवडून आलेत ते ले, त्याचीच पुनर्वृत्ती येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दाखवून देण्यासाठी किंवा दादांचा पक्ष या, या महाराष्ट्रामध्ये वाढवताना या मोह विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त वाढवणं गरजेचं या दृष्टीने मी येणारे पाच वर्ष जे आमदार आहेत त्यांच्या ऐवजी त्यांच्या भोवतालच्या काही लोकांपासून खूप लोकांना त्रास होऊ शकतो मोठ्या गुन्ह्यांचे त्यांनी आता उल्लेख केला काय प्रकार आहे मी आपल्याला सांगतो लोकप्रतिनिधी कुठल्या पक्षाचा असू द्या त्याला निवडून आल्यानंतर सर्व समोरची जनता हे सर्व मतदार ज्या पद्धतीने मी पाठीमागेल पाच वर्षामध्ये कुठलाही पक्षाचा भेदभाव न बघता मी सर्वांची कामं करत गेलो ते आम आम्द। कुठलाही आमदार असेल तर त्या पद्धतीनेच वागत असतो की त्यांना वागावं लागतं परंतु बाजूने जे चार दोघं जण आहेत जे ते नेहमीप्रमाणे राजन पाटील मालक किंवा इतर नेते मंडळीवरती नाराज आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांना नक्कीच मी खात्रीशीर सांगतो तुम्हाला सांगतो आमदाराचा त्रास फुल करणार नाही मी सांगू शकत नाही परंतु हे चार दोन जे कार्यकर्ते नेते मंडळी त्यांच्या बरोबर नक्कीच त्यांच्या नक्कीच त्रासाला सामोरे जावं लागणार आहे पण तो उगीच जर त्रास दिला तर त्याच्यासाठी मी सक्षमपणे सांगितलं की पुढील पाच वर्ष मी काम करत राहणार आहे बा राजांना आमदार करत नाही तोपर्यंत स्वस्त बसणार नाही परंतु त्याच वेळेला राजन मालकांनी या ठिकाणी सांगितलंय की आम्ही पाच वर्षात कुठलीही मागणी करणार नाही जी काही मागणी करू त्यांसाठी काय सांगायला राजन पाटील मालक किंवा त्याचं परिवार आहे फार मोठ्या मनाची माणसं आहेत कारण पाठीमागील पाच वर्ष काम करत असताना काम करायला संधी त्यांनी दिली तसं वास्तविक पाहता बरेच जण मनाची की आरक्षित आमदार झाल्यानंतर राजन पाटील मला काम करून देत नाहीत परंतु मी एकमेव उदाहरण माझं मी सांगू शकतो की पाठीमागील पाच वर्ष माझ्या मनाप्रमाणे इच्छेप्रमाणे काम करायला संधी मिळाली म्हणून या मतदारसंघामध्ये एवढा निधी आणू शकलो आणि मनाचं मोठेपण आहे ज्या पद्धतीने त्यांनी मागितलं परंतु सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत कोणाला काय मिळेल कोणाला काय नाही हा विषय वेगळा आहे परंतु दोन हजार एकोणतीस च्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पाच वर्ष मी खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये प्रामाणिकपणे काम करणार कारण का ज्या मतदारांनी ज्या नेते ने मंडळींनी माझ्यावरती विश्वास टाकला राजे पाटील मार्फत विश्वास टाकला त्यांची कामं करणं गरजेचं आहे उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये तर फक्त आमच्यावरती विश्वास टाकून त्यांनी पक्ष पार्टी सोडलेली त्या नेते मंडळींना वाऱ्यावरती सोडून जाणार नाही पंढरपूर तालुक्यात तीच परिस्थिती आहे मोहोळमध्ये राजेंद्र पाटील त्यांची मुलं आहेत या दोन तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने माझी त्यांना मदतीची गरज आहे आणि मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या मदतीची गरज आहे त्यामुळे ही जे चॅनल आहे मतदार माझे आमदार आणि दादा हे चॅनल आम्ही कंटिन्यू पाच वर्ष चालू ठेवणार आहोत खरंच निवडणुकीमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी खूप झालं झाला पदाधिकारी होते ते खरच तुमच्याबरोबर मी आपल्याला सांगितलं ना की मतदारसंघामध्ये ज्या पाठीमागील जे पवार साहेबांनी आजी दादा वेगळं झाल्यानंतर ज्या कार्यकर्त्या आपल्या बरोबर राहिले त्याच्यातील एकही कार्यकर्ता आपल्याला किंवा माहितीला सोडून गेला नाही परंतु कल जी जी, जी आहे ती कमी आम्ही नक्कीच अयोषित झालो कार्यकर्ता कुठले हे कार्यकर्त्यांनी आमच्यावर दागा फटका केलेला नाही त्यांना बळी देण्याचं काम येणाऱ्या कालावधीमध्ये अजून गेल्या पेक्षा करण्याचा आम्ही नक्की प्राधान्य प्रयत्न आता ते केवळ राजन पाटील यांना विरोध करत असताना आपला कुठेतरी बळी केल्याचं असं काही नाही असं काही नाहीये बळी कुणाकुणाचा दिला जात नाही मी म्हणतो पाच वर्ष काम करत असताना अपेक्षा इतकी माझ्याकडून कामं झाली नसतील असं मी समजतो किंवा माझ्यावरती जी नाराजी असेल त्या नाराजीचा फटका बसला म्हणजे चांगलं झालं तर राजन पाटलामुळं वाईट झालं तर राजन पाटला चांगलं झालं तर माझ्या आणि वाईट झालं तर राजन पाटलामुळे ही कुठलं सूत्र असं काही नाही मीच कामामध्ये कुठंतरी कमी पडलं असेल म्हणून मी पराजित झालो असं राज्यात पुन्हा मायुतीची सत्ता आली आहे भरभरून सत्ता दिलेल्या जनतेने हाती यामुळे या मतदारसंघातील अनेक प्रलंबित कामे तुम्ही या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणखी कुठले प्रलंबित काम आहे ज्यासाठी आता पुढील पाच वर्ष आता आपल्याला सांगतो की आता मंत्रिमंडळामध्ये दादा असल्या कारणाने आम्हाला कुठल्याही प्रकारचं कुठलंही काम असू दे जे तुम्ही बोललाय ते आपण मंजूर करण्याचं काम केलंय जे जे प्रश्न खऱ्या अर्थाने जे भेडसावतील समोर ते प्रश्न सोडण्याची आपण प्राधान्याने का भूमिका पण जो प्रश्न खऱ्या अर्थाने भोगाव सीना भोगावती जो प्रकल्प आहे तो सीना भागावती प्रकल्प माझ्या हातून राहिला त्याला कारण की पाण्याचा आरक्षण विषय होता आणि सीना आणि भीमे नदीवरती बॅरेजेसचं काम आपण अंतिम टप्प्यामध्ये आणलेलं आहे तर तेही काम पूर्ण करणार आहे मी सत्यतील आमदार नसलो तरी सत्तेतील नेत्याचा आम माझे आमदार आहे या कारणाने मी नक्कीच ती माझ्या माझ्या समोरील जे अपूर्ण कामं ती पूर्ण करण्याचा प्रयत्न जे कामं मंजूर झाले आहेत उदाहरणार्थ मोहळमध्ये पाणीपुरवठा असेल अंड असेल प्रशासकीय इमारत असेल क्रीडा संकुल असेल नगरपालिकेची इमारत ही कामं चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यासाठी मी नक्कीच शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी प्रयत्नशील राहणार आहोत जी जी कामं मंजूर केली आहेत ती कामं माझी भूमिकाच आहे की ती चांगल्या प्रकारे करून घ्यायचं आणि माझी लोकप्रतिनिधी या नात्याने मी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल